हीरो का असली hero Ashish Hero, associate dealer, Narkhed. स्वप्नातील गाडी घेण्याची योग्य वेळ आली आहे. आता आपल्या शहरात हिरो शोरूम. विश्वास, गुणवत्ता आणि स्टाईलचं एकमेव ठिकाण Ashish Hero, associate dealer, Narkhed. Festival offer: Ganesh Chaturthi, Navratra, Dussehra, Diwali का महाकुंभ, महाबचत का महाकुंभ धमाका. सर्वात मोठी रेंज, सर्वात मोठ्या बचतीचा महासंगम. भव्य एक्सचेंज लोन मेळावा ऑफर. जुनी गाडी घेऊन या आणि नवीन गाडी घेऊन जा. संपूर्ण ॲक्सेसरीज फ्री. नवीन गाडीवर एक हेल्मेट फ्री. सगळ्यांना नवीन गाडीवर चांदीचा सिक्का देण्यात येईल. कम्प्युटरद्वारे digital V C I checkup free. Xtreme कमीत कमी डाऊन पेमेंट बारा हजार नऊशे नव्याण्णव. स्प्लेंडर प्लस कमीत कमी डाऊन पेमेंट नऊ हजार नऊशे नव्याण्णव. पॅशन प्लस कमीत कमी डाऊन पेमेंट नऊ हजार नऊशे नव्याण्णव. एच एफ डिलक्स कमीत कमी डाऊन पेमेंट आठ हजार नऊशे नव्याण्णव. तर वाट कसली पाहताय? आजच या Ashish Hero, railway station road, Narkhed इथं या आणि घ्या टेस्ट ड्राईव्ह आपल्या स्वप्नातील हिरो वाहनाची.
काटोल, सावरगाव, राजनी, अंबोला, येणीकोणी मार्गे नरखेड बस सेवा सुरू. काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार माननीय चरणसिंगजी ठाकूर साहेबांचे सहकार्याने व प्रफुल्ल हवाले यांच्या सततच्या व निरंतरच्या पाठपुराव्याने काटोल मार्गे सावरगाव, राजनी, अंबोला, येणीकोणी बस फेरी चालू करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोज शनिवारला बस स्थानक काटोल येथे आमदार साहेबांच्या हस्ते या प्रवासी बसचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी सावरगाव येथील माजी उपाध्यक्ष भाजपा नागपूर जिल्हा ग्रामीण प्रफुल्ल भाऊ हवाले यांच्या समवेत महामंत्री संजयजी खोडे, भाजपा ग्रामविकास सेल संयोजक तथा माजी उपसरपंच देवेंद्रजी रेवतकर, नरखेड मंडळ मंत्री महेश बेलखेडे, सामाजिक कार्यकर्ते राजेश ठोंबरे, विनोदजी बबुलकर, रमेश ठोंबरे, शंकर बारई, विनय ठोंबरे, श्रीकांत रेवतकर, बापूभाऊ गोडबोले आणि समस्त कार्यकर्ते व मित्रमंडळी उपस्थित होते.
आता नरखेड तालुक्यातील प्रत्येक बातम्या तुमच्या मोबाईलवर सर्वात आधी पाहण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होण्यासाठी चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याहत्तर बारा त्र्याहत्तर या व्हॉट्सअप क्रमांकाला मेसेज करा आणि रोज अपडेट राहा. धन्यवाद.